फायनली SL स्टुडिओच्या तिथं आलेलो आहे. परत पछाडलेला आहे ना, परत बघायचं आहे सर तुम्हाला. पळताना घाबरताना ती जी भूमिका आहे ना तुमची, आम्हाला परत बघायची आहे सर. तुम्हाला आम्ही मोठ्या पडद्यावर बघतो आणि लोक आम्हाला छोट्या पडद्यावर बघतात, बट तुमचं स्ट्रगल खूप मोठं आहे सर, खूप मोठं डायरेक्ट.
तुम्ही ज्या प्लॅटफॉर्मवर काम करता आहात तोच प्लॅटफॉर्म तुम्हाला एक दिवस हळूहळू वरती वरती घेऊन जाईल.
म्हणजे हां, तुम्ही बक्षीस दिलं, एक माईक नाही देऊ शकत आम्हाला? हा राघव आहे इंद्रायणी सिरियलमध्ये, बट डेली आपले ब्लॉग बघत असतो, व्हिडिओ बघत असतो. Thank you. नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉग मध्ये.
स्वॅग वाढत चालला देशीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड बैल गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
तर काही आता आम्ही उठलोय सगळे मॉर्निंगला, मस्तपैकी फ्रेश झालोय. मुंबईची मॉर्निंग कशी आरोही?
भारी, इथे एसी होता म्हणून तर भारी आहे.
हर्षद कसं वाटलं?
एकदम भारी, फक्त थंडी असते आता आंघोळ केल्यावर.
आणि सगळ्यांनी, तुम्ही दोघांनी पण नवीन कपडे घातले, बट मी ना एक्स्ट्रा शर्ट आणि एक्स्ट्रा पॅन्ट आणायचं विसरूनच गेलो.
ए, झोप मस्त आली हं.
माझ्या काय डोक्यात माहिती का, मला काय वाटलं आजचा दिवस आपला अख्खा झोपण्यात जाईल, बट मला काय माहिती आपण लवकर उठू, त्या हिशोबाने मी ड्रेसच नव्हता आणला, बट यांनी एक्स्ट्रा ड्रेस आणलेला होता. बघू आता जमलंच तर चालता चालता मी एखादा टी शर्ट घेऊन टाकल आणि कारण फोटोशूट व्हिडिओ शूट वगैरे करू मग इकडं. आता आहे ना आम्ही हॉटेलमधून चेकआउट वगैरे केलेलं आहे आणि आता ना तिकडे तो भैया गाडी वगैरे क्लीन करतोय. आता एकदा गाडीत बसू बाबा, असं वाटत पण नाही की सकाळ आहे म्हणून. हा, इकडची धावपळ लगेच चालू होऊन जाते.
एकदम गरम वाफ येते.
बट चांगले मुंबईचे लोक ना खरंच चांगले. ही मोठी बॅग ठेव ना. हा, तर आम्हाला ना शूटला जाण्याच्या पहिले ना एक 2-3 तासाचा वेळ आहे, म्हणजे रेडी वगैरे व्हायला. आरोहीला जास्त रेडी होणे कारण तिला साडी वगैरे घालणे, मला काय मी तर सूट वगैरे घालणार आहे, मी लगेच रेडी होऊन जाईल. तर 3 तास आहे आमच्याकडे, तर इथंच कुठेतरी फिरू चेंबूरच्या आसपासच, कारण परत दूर गेलो ना, कारण यायला इतका वेळ लागतो ट्रॅफिकमध्ये. आरोही इथंच कुठेतरी फिरू आपण मग त्यापेक्षा.
हा, जवळच काहीतरी बघू.
तर काही जेव्हा या साईडने मेट्रो येते, मोनोरेल आहे, मुंबई मोनोरेल आपल्या सोबत सोबत चालली ती. हर्षद बघतोय ना, मोनोरेल ही
एवढी स्पीड
भरपूर स्पीड असेल आरोही तिच्या मानाने ती.
ही मेट्रो नाही का?
तर काही आता आम्ही ना मरीन ड्राईव्हच्या तिकडे आलेलो आहे. ऍक्च्युली आम्हाला चेंबूरला जायचं होतं, पण थोडा मॅप हुकला आमचा, तर म्हटलं चला पुढं. मग पुढं कुठं निघायचं म्हटलं, मग पुढे दिसलं मरीन ड्राईव्हचा रस्ता, मग त्याच साईडला आलो आम्ही.
हर्षद, हे साईडला आहे वानखेडे स्टेडियम आहे बघ, हे तो लाईट वानखेडे स्टेडियमचा.
आणि आरोही कालच्या ब्लॉग मध्ये म्हणत होती ना, ते हे मुंबई इंडियन्सचं पाण्यामध्ये लावलेलं. तर काही फायनली आता आम्ही मरीन ड्राईव्हच्या तिथं आलेलो आहे. चला आरोही पुढे थांबू.
चलो.
हर्षद कसं वाटतं इकडं?
एकदम भारी. मी व्हिडिओ बघायचो ना, आता डायरेक्ट रिअल मध्ये.
अरे कालपासून एकच डायलॉग मारतोय मी, पिक्चर मध्ये बघायचं, व्हिडिओत बघायचं, ते रिअल मध्ये बघतोय, काहीतरी वेगळा डायलॉग मार आता. पण ऍक्च्युली खरंच आहे, हा सीन आपण पिक्चर मध्ये बघायचो, लय वेळेस लय पिक्चर मध्ये राहतोय. या साईडला आहे ना वानखेडे स्टेडियम आहे, इकडे वानखेडे स्टेडियम आणि इकडे मरीन ड्राईव्ह. हा गेट नंबर 3 आहे. असे लय मोठे गेट असतील वानखेडे स्टेडियम मध्ये जायला. ते बघा ती जी कमान दिसती ना ते वरती, ती जी वरची कमान आहे ना, ती स्टेडियमची कमान आहे. आणि ते वरती लाईट आहे तिकडं, ते लाईट तिकडच्या साईडला पण लाईट. हे जे असतं ना, हे पाण्याचा फ्लो कमी करण्यासाठी असतो. ज्या येणाऱ्या लाटा आहे ना, ते याच्यामुळे अडून जातात. आरोहीला लई ऊन लागत होतं, त्याच्यामुळे चष्मा वगैरे घालून आली आरोही आता.
तर इथे यांचं रेल शूट चालू आहे मरीन ड्राईव्ह कशी.
तर काही आम्ही ना थोडेफार इथं व्हिडिओ शूट वगैरे करतोय. मस्त थंडीगार हवा इथे इथून. पण आता आहे ना खूप जास्त भूक लागलेली आहे. एखादा व्हिडिओ काढू आणि आता इथून लगेच निघू, कारण पोटोबा करून घेऊ पहिले. आम्ही कुलाबा मार्केटच्या तिथं आलेलो आहे आणि आरोहीला काय बघायचंय, चल ज्वेलरी वगैरे काय काय असेल ते बघू आपण. चलो, तुला पांढरी पांढरी दिसतीये.
चलो.
हर्षद, तुला काय घ्यायचंय?
बघतोय ना
अजून मेन मार्केट मला असं वाटतं पुढे आहे तिकडच्या साईडला.
हा.
तर काही मी काय केलं माहिती का, एक बॅक कव्हर घेतलं आणि माझ्यासाठी एक टी शर्ट घेऊन टाकलं, कारण मी टी शर्ट पण आणलेलं नव्हतं. थोडं फिरता फिरता एक टी शर्ट आवडलं, घेऊन टाकलं. तर काही तिथं फिरता फिरता ना आम्हाला 3 कार आवडल्या होत्या, डिस्प्लेसाठी घेतलंय. हे बघा, अशा व्हिंटेज कार ही एक, ही सेकंड अशी ओपन वाली जी वॅगन.
ही माझी फेवरेट आहे.
ठेवून द्या चला तिन्ही पण. तर काही या ठिकाणी आता सँडविच वगैरे खातोय आम्ही, कारण सगळ्यांनाच भूक लागली आहे. आणि संकेतला त्यांना पहिलेच खायला लावून दिलं होतं मी, कारण आम्हाला इकडे मार्केट फिरायचं होतं.
कसं आहे हर्षद?
एकदम भारी.
आणि तुला घाम किती आलाय असं वाटतंय, तोंड धुतलंय त्याने, बघ ना फार असं येतोय.
तर काही त्या गाड्या बघा ना किती क्यूट आहे. ही जी वॅगन आहे, ह्या बाकीच्या व्हिंटेज कार आहे. अशा डिस्प्लेसाठी घेतलाय मी, डिस्प्ले आयटम म्हणून. हे बघा ही. आम्ही परत हॉटेल रूम वरती आलेलो आहे कपडे वगैरे चेंज करण्यासाठी. एकदा कपडे वगैरे चेंज करून घेऊ. आरोहीला पण साडी वगैरे घालायची, बाकीच्यांना पण कपडे चेंज करायचे. त्याच्यानंतर आपण SL स्टुडिओच्या तिथं जाणार आहे, जिथं आजचं शूट असणार आहे. आणि आज आम्ही ना भरपूर मराठी सेलिब्रिटीला भेटणार आहे. Doctor Nilesh Sable, Alka Kubal madam, Bharat Jadhav sir, Bhau Kadam, अजून ओंकार भोजने, अजून भरपूर कलाकार आहे. मी तर खूप जास्त एक्साइटेड आहे त्या शूटसाठी. आता लवकर तिथं जाऊ. त्यांच्या नवीन शोचं शूट चालू आहे, हसताय ना हसायलाच पाहिजे, त्या शूटसाठी आम्ही आलेलो आहे. काही आता या ठिकाणी आरोहीचं आवरणं चालू आहे, तिने साडी वगैरे घातली. आणि हर्षद तुझं दाखव आउटफिट. वाव मस्त. तर काही मी असा रेडी झालोय. खाली घातले black shoes, black sock, black pant, black suit, पूर्ण ब्लॅक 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 तयार झालेलो आहे, कारण ब्लॅक माझा फेवरेट कलर आहे. आणि एवढा छान शो आहे म्हटल्यावर चांगलं रेडी होऊन जायला पाहिजे, त्याच्यामुळे आम्ही एकदम मस्त रेडी होऊन जाणार आहे. एक्साइटेड आहे का?
खूप.
धगधग होत असेल ना?
यस, असं म्हणजे नर्वस वाटतंय ना तुला पण ना? नर्वस वाटतंय
येस, थोडस स्टार्टिंगला वाटतं असं. अरे तुला
मला तर विचारूच नको, मला किती भीती वाटते कुठे जायचं म्हणलं की.
बट जाऊ दे, थोडा कॉन्फिडन्स हा ना, सगळे सोबत आहे म्हटल्यावर टेन्शन नाही पाहिजे. चला मॅडम आवरा, घाला सँडल लवकर.
कशी दिसते मी?
एक नंबर. आणि मी कसं दिसतोय?
मस्त.
तर आम्ही एकमेकाची तारीफ या ठिकाणी केलेली आहे. आता फायनली पूर्तता करू SL स्टुडिओकडे. तर आता आम्ही निघालेलो आहे, गाडीत बसलेलो आहे. गाडी जरा थंडी केलेली आहे आणि गाडी थंडी असली ना की जरा बसा वाटतं. आम्ही ते AC रूमच्या जसं बाहेर निघालो डायरेक्ट अशा वाफा निघत होत्या. गाडीत बसल्यावर जरा बरं वाटलं. आणि आता SL स्टुडिओकडे निघालेलो आहे. इथून काय ऑलमोस्ट 7.5 किलोमीटर आहे, तिथं 20-25 मिनिटात पोहोचू आपण. तर काही आम्ही आता स्टुडिओच्या एकदम जवळ आलेलो आहे. जसं जसं आपलं डेस्टिनेशन जवळच चाललं, माझी धडधड धडधड वाढत चालली, कारण पहिल्यांदा एवढ्या मोठ्या शूटच्या प्लॅटफॉर्मवरती येतोय.
कशाला टेन्शन घेतोय, आहे ना ऋषी?
तू ये म्हणून मला टेन्शन आहे.
<laughs>
हर्षद मेम्स
आई बैगन.
<laughs> हर्षदला आहे ना आपण सगळे मेम्स आहे ना हर्षदचे असे बनवून घेऊ, पूर्ण रेकॉर्ड करून घ्यायचे आणि टाकायचे.
हा, मलाही तेच वाटतंय. आणि तेच टाकायचे आपल्या ब्लॉग.
त्याचे सगळे पाठ आहे कारण.
जर हसायचा साऊंड इफेक्ट लागला ना तर संख्या आहे, संख्या हसून दाखव एकदा. हो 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 हो. हर्षद, हे बघ इकडे कशी व्हॅनिटी व्हॅन ते असतं, हे बघ.
बापरे, अशा असता वाटते व्हॅनिटी एवढ्या
पूर्ण घर एक.
हा, हे बघ पूर्ण शूटचं सेट, कलाकार ते.
मोठ्या मोठ्या.
ती व्हॅनिटी एवढं कलाकार आहे.
व्हॅनिटी बघ ना किती उभे आहे. फायनली SL स्टुडिओच्या तिथं आलेलो आहे. इथं एवढा व्हॅनिटी व्हॅन आणि ते उभे आहे ना. चला मी दाखवतो एकदा तुम्हाला. अरे इकडे रेडी होती तोपर्यंत. गाडी बंद कर, तुला पण येऊ देत आहे मध्ये. आणि बघ या साईडला व्हॅनिटी वगैरे उभे आहे, मस्त आहे एकदम. इथं इथं आहे ना सगळे शूट वगैरे होत असतील काय रे?
दादा, तुझ्या मनात ही मीम असेल. मेरे को तर ऐसा धकधक हो रेला है रे बाबा.
हा, तू तर मेमसच पाठ कर सगळे. अरे मॅडम चला. अरे ये ना स्वतःला बघा ना, ते आरशात बघती इकडचं. ते आरशात बघती. ते बाकीचे पण एवढे तयार नाही होऊन आले, आपण जरा जास्त तयार होऊन आलोय. हे माझा फेस डल नाही वाटत आहे ना?
नाही नाही, ठीक वाटतंय, उगाच व्हाईट होईल.
टॅल्कम लावू का थोडं? टिश्यू घे रे, टिश्यू पेपर दे बरं का, नाही तर रुमाल आणलेला ना हर्षद. हे बघ इकडे व्हॅनिटी ते.
मी हर्षद सोबत
नाही.
तुम्हाला चहा कॉफी काय हवी का?
नाही. तर काही फायनली सेटवरती आलोय आणि थरथर जरा अजून वाढली. कॅमेऱ्याला नाही घाबरणारे आपण, आता कॅमेऱ्याला, स्टेजला, सगळ्या गोष्टीला घाबरायला लागलोय. आणि इकडच्या साईडला ऑडियन्स ते बसलेली आहे. आणि इकडे बघा निलेश सर, ओमकार सर, त्यांचं शूट चालू आहे इकडं. इकडच्या साईडला समोर शूट चालू आहे, ते बघा भाऊ कदम सर ते सगळे समोर आहे. अरे
यस, खूप भारी वाटतंय. फर्स्ट टाइम असं बघतोय,
अरे कसं वाटतंय?
एकदम भारी वाटतंय.
<laughs> बघितलं का किती मोठा सेट आहे?
हो ना,
बाहेरून असं वाटत पण नाही की मध्ये एवढं मोठं असेल सगळं. कर्ज फेडरे बँक. <laughs> येस.
आपण ते बघितलं होतं ना फर्स्ट एपिसोड मध्ये, सर्व बघितलं.
तर काही जात आहे ना तिकडं प्रॉपर त्यांची रिहर्सल ते चालू आहे आणि आम्हाला ना आता बघता येत आहे, सगळं शूट घेता येत आहे. बट जेव्हा शूट ॲक्च्युअल चालू होईल ना तेव्हा आम्हाला कॅमेरा वगैरे काहीच अलाउड करणार नाही आहे. आणि हर्षद, तुला कसं वाटतंय?
एकदम भारी. डायरेक्ट रिअल मध्ये म्हणजे ते फेसबुकवर वगैरे यायचं ना, तर तेव्हा बघायचो आणि आता डायरेक्ट समोरासमोर, त्यामुळे चांगलं वाटतंय. आणि मला माहिती नव्हतं असं एडिट करून येतं. मला वाटतं ते डायरेक्ट लाईव्ह यायचं, पण ते एडिट करून येतं, आत्ता माहिती झालं.
आता भरपूर गोष्टी क्लिअर होणार या ठिकाणी.
माझं काय करतो मग?
तुमचं स्क्रिप्ट कसं असतं म्हणजे मला
हे जेवायचं कुठं आहे?
माझं पुढच्या वेळेला आहे ना, माझा आधीच काय ते सांगत जावा.
आधीच्या आधी
अरे किती भारी वाटतंय ना, असं अजून पण विश्वास बसत नाही की आपण एवढं समोरासमोर सगळ्या गोष्टी बघतोय.
असं वाटतंय थिएटरमध्ये बसलेलो आहे आणि पुढे पिक्चर चालू आहे.
आणि असंच वाटतंय पुढे पिक्चर चालू आहे किंवा घरून आपण TV बघतोय. आणि गाईज हे सगळ्यांचं प्रेम आहे, सपोर्ट आहे, म्हणून आम्ही इथपर्यंत आहे. नाही तर म्हणजे ज्या फील्डमधून, ज्या बॅकग्राऊंडमधून आम्ही आलो आहे ना, मला तर अजून पण विश्वास बसत नाही की ह्या सगळ्या गोष्टी प्रत्यक्षात मी समोरासमोर बघतोय. आणि ह्या एवढा मोठ्या कार्यक्रमाचा एक छोटासा भाग होता आला आम्हाला, है ना.
किती भारी वाटतंय ना, मीन्स एवढा मोठा कार्यक्रम जो टीव्हीवर बघतात सर्वे, आपल्याला तो समोरासमोर बघता येणार आहे.
आणि प्लीज प्रत्येकाने जेव्हा तुम्ही हा शो बघाल नक्की आम्हाला टॅग करा, स्टोरी ठेवा. प्रत्येकाची स्टोरी ते मी सगळं रिमेन्शन करणार आहे. आणि इकडे आहे ना शशांक दादा पण आहे, आपण त्याला पण बोलू थोडंसं. अजून वाटतंय का की आपण रिअलमध्ये इथं आहे? कसं वाटतंय?
टीव्हीवर पाहिल्यासारखंच वाटत आहे.
आणि आपले कष्ट आहे आणि सगळ्यांचं प्रेम आहे, की नाही?
हा,
आपल्या फॉलोअर सबस्क्रायबरसाठी काय म्हणशील?
अरे thank you so much, तुमच्यामुळे आज मी इथं बसलो आहे, नाही तर मी 6 वर्षाआधी तिथे बसायचो. <laughs> तिथे बसायचे मिळायचे जवळपास 400 रुपये पर डे.
हा, इथं बसायचे भेटले नाहीये पण तरी पण भारी वाटतंय.
इथं बसायचे भेटले नाही आहे, पण ही 4 करोडपेक्षा जास्त किंमत आमच्यासाठी, एका आर्टिस्टसाठी.
कारण एवढा मोठा प्लॅटफॉर्म भेटणं, त्याचा छोटा जरी भाग होता आला आपल्याला, ते आपलं भाग्यच आहे.
आणि मेन म्हणजे मी डायरेक्ट आलो असतो ना तर मला एवढं काही हे नसतं वाटलं, पण जेव्हा मी स्ट्रगल करून मागं बसत होतो ना, आता जेव्हा समोर येऊन बसलेलो आहे, एक्सप्लेन नाही करू शकत ते.
मस्त वाटत आहे, म्हणजे मी तर फर्स्ट टाइम आली आहे आणि मी
टीव्ही बघतोय आपण. पण आपण जेव्हा बघू ना घरून एपिसोड, मग तेव्हा आपल्याला जाणवल की यार नाही आपण पण तिथं होतो, तेव्हा भारी वाटेल. आत्तापेक्षा तेव्हा जास्त भारी वाटेल,
चांगलं वाटेल. टीव्हीवर जेव्हा आपण बघू स्वतःला तेव्हा जास्त चांगलं वाटेल आतापेक्षा.
पूर्ण फॅमिलीला घेऊन आले.
माझा गोल होता, कारण की माझी मम्मी खूप जुनी आवड आहे मम्मीला, म्हणजे मम्मी स्टेट लेवलची डान्सर आहे भरतनाट्यमची, तर तिला खूप स्टेजची आवड होती.
अरे भाई इनके खून में फिर वो.
खूप छान वाटत आहे, ज्यांचे रील्स बघते ते पण समोर बसले. समोरच्या बद्दल काय समोर म्हणजे विश्वास नव्हता की या स्टेजवर येऊ म्हणून. आता माझ्या मुलांनी नाही म्हणे मम्मी एक दिवस आपण जाऊ असं म्हटलं होतं, त्यांनी करून दाखवलं.
ही लहान ही लहान आहे.
मारली हिने त्यांना लहान
मारली वाटतं, मारली आपलं हे तो राहायला पाहिजे ना. शेवटी हा चला पुढे पुढे हे प्रशांत माईक द्या.
सेटअप निकालो.
तर आता ना आम्ही नाश्ता करायला चाललेलो आहे. जरा आवडीचं काम सांगितलंय आपल्या आईला जेवायला आहे. संकेत जेवण फक्त मागं झोपू नका.
एवढा भारी कार्यक्रम कोण झोपणार आहे बाबा.
चला मग. हर्षदला जरा जास्त भूक लागलेली दिसतीये.
येस, खूप भूक लागली.
हा मेनू बघून.
तेव्हा बोलले ना की नाश्ता करून घ्या, असं खुदकन हसलं आणि माझ्याकडे असं असं बघू लागलं ना.
आपण तेव्हा व्हॅनिटी बघितली ना, तर संकेत दादा काय नाव होतं?
स्पृहा जोशी.
स्पृहा जोशी. तर त्याला काय म्हणत होता? सौरभ जोशी.
चला हर्षद, प्लेट बघ कशी आहे. केतनी इथल्या नाश्त्याचा पुरेपूर फायदा घेतला. 8 समोसे खाल्ले. आम्हाला सगळ्यांना तर माहिती होतं ॲक्च्युली आपण कुठं चाललोय कुठं नाही, बट आमच्यासोबत एक नवीन मेंबर होता, आपला गाडीवाला भैया. हां, तुला माहिती होतं का आपण कुठं चाललोय कुठं नाही?
नाही, मला काहीच नव्हतं माहीत.
आता कसं वाटलं?
आता मस्त वाटतंय. जे TV मध्ये बघत होतो ते आता सध्या लाईव्ह बघतोय मी.
नंतर मित्रांना ब्लॉग, <laughs> आता मित्रांना गेल्यावर ब्लॉग दाखवशील ना?
हो.
आपले सबस्क्रायबर वाढून घे बरं का गल्लीतले ते सगळ्यांना म्हणा डेली ब्लॉग बघत चला म्हणा.
हो हो. ठीक आहे, चालेल.
नेक्स्ट टाइम कुठं जायचं असलं तर येशील ना?
हो, पक्का.
आणि मस्त गाडी चालवतो. मला पण असंच कोणतरी पाहिजे होतं सोबत की जो शांत राहील, कारण असे काही काही जण एवढे रेस देतो त्या गाडीला की मागच्याची हार्टबीट एकदम फास्ट होऊन जाते, पण हा एकदम शांत आहे, गाडी एकदम चांगली चालवतो. नेक्स्ट टाइम मी जेव्हा आपण कुठं जायचं असेल ना 100% तुला घेऊन जाईल. येशील ना?
येईल, 100% येईल.
डिस्काउंट देशील का काही?
<laughs> चालेल ना.
अरे
तर नाश्ता वगैरे करून झालेला आहे. आता मला असं वाटतं सगळे आर्टिस्ट जे आहे ना ते रेडी होत आहेत, तोपर्यंत हा गॅप होता. बाप, पण बाहेर आहे ना खतरनाक गरमी व्हायला लागली. हर्षद टिश्यू दे, टिश्यू टिश्यू डिशू डिशू.
हर्षद नाही, ऋषीचा गॉगल ठेवलेला आहे, माझी पर्स ठेवलेली, टिश्यू ठेवलेले, सर्व घेऊन फिरतोय बिचारा.
छोटा असिस्टंट आहे.
मला दादा, मी तेव्हा टिश्यू घेऊन येत होतो ना, तर भरत जाधव सरची ना व्हॅनिटी होती ना, तर त्यांचा डोर उघडाच होता, तर मी त्यांना हाय केलं, त्यांनी पण मला हाय केलं.
अरे बापरे. आणि काही स्टुडिओ इतकं मोठं आहे ना, या साईडला व्हॅनिटीन ते उभं आहे, इकडनं एंट्री गेट आहे. नाश्ता करायला आपण इकडे गेलो होतो. अरे पण बाहेर कुठून आलो होतो आपण?
ए हा, ए तिथून आलो होतो, तिथून आलो होतो.
इथून.
इथून आलो होतो, तेच म्हटलं आपण पुढे आलो जास्त. हर्षद तर म्हणतो इकडून आलो होतो म्हणे.
नाही, मला वाटलं गाडी घेऊन कस काय, कुठून आलतो मग?
मी म्हटलं बाहेर कसं आलो आपण?
गेले वाटतं.
नाही. हो, गेले.
हा हे बघ, हे जेल आहे, जिल्हा मध्यवर्ती कारागृह. हे जेल आहे. जेलवाले जे सीन आहे ना ते इकडे होत असतील. बघता येईल का मधून? चला बघू.
जेलमध्ये आल्याची फिलिंग येते.
हा गाईज, इकडे म्हणजे जेलचे ते सीन होत असणार आहे थोडे. चला आता बाहेर जाऊ.
मी कोणत्या तरी पिक्चर मध्ये.
आणि इकडच्या साईडला आहे ना सगळे प्रॉप्स ठेवलेले आहे. जेवढे जेवढे शूटला लागतं ना ते सगळे प्रॉप्स आहे. आम्ही जेव्हा बघत होतो ना रिहर्सलमध्ये ह्या गोष्टीसुद्धा यूज होत्या. परत कपबशी वगैरे पहिले सगळ्या प्रॉपर्टीज आणून ठेवलेल्या राहतात. आणि इकडच्या साईडने एंट्री आहे, हे बघा इथून एंट्री आहे, इकडनं स्टेजकडे एंट्री जाता येते. आणि आता बहुतेक आहे ना लाफिंगवाले सीन रेकॉर्ड करणं चालू आहे पलीकडं.
आणि काही जिथे ना कॅमेरा सेटअप आहे, हा मोठा पूर्ण कॅमेरा आहे आणि इथून आहे ना पब्लिक रिॲक्शन घेता.
मी चार चार वेळेस आरोहीला हाच प्रश्न विचारतोय, मी चांगला दिसतोय ना, चांगला दिसतोय ना. इथं टोटल 15 कॅमेरे, 15. कुठं कुठे काय माहिती. तिकडं वरती एक तो कॅमेरा आहे वरती, तो त्या साईडला, इथे एक कॅमेरा, इथं 2-3 कॅमेरे इकडे साईडला, इकडं 2, तिथं एक कॅमेरा राहतो इकडच्या साईडला, इकडच्या साईडला कॅमेरे. आणि हा पूर्ण हसताय ना हसायलाच पाहिजेचा शूटचा सेटअप आहे. इकडच्या साईडला माहेरची साईड, जो फेडरे बँक, ब तात्याची चाळ, कॉफी बरी असता, आणि वरती तिथं टॅग लावलेला आहे हसताय ना हसायलाच पाहिजे म्हणून. आणि इकडच्या साईडला आहे ना ऑडियन्स वगैरे बसती, इकडं ऑडियन्सचं त्याचं शूट असतं, म्हणजे ऑडियन्स जी असते ना ते इकडं असतं. आणि इथे ना भरत जाधव सर आणि अलका कुबल मॅडम बसणार आहे इथं. तर ती लाईटिंग बघा ना किती, बापरे किती लाईटिंग आहे वरती. आणि इकडे साईडला मेट्रो वगैरे CSTचं, आणि मध्ये ना ती पूर्ण स्क्रीन आहे, ते हसताय ना हसायलाच पाहिजे ते लिहिलेलं आहे ना, ती पूर्ण स्क्रीन आहे. आणि ह्या डब्यात पण एक कॅमेरा आहे, तिकडं पण कॅमेरा आहे, कॅमेरेच कॅमेरे इकडं. संकेतचं इकडं शूट चालू आहे बाबा. अरे तुला करायचे असतील फोटो क्लिक तर तू करून घे, तुला पण करायचे असतील शुभम रोहित तू पण करून घे. मला याचं नावच कन्फ्यूज होतं, तुझ्यासारखा सेम एक आमच्याकडे दिसतो, फक्त बॉडी बिडी त्याची, त्याचं नाव रोहित आहे म्हणून चार चार वेळेस रोहितच नाव येत आहे. आरोही बघ आता, आता सगळे ऍक्टर येत आहे.
आता ओळखते मी एकेकाला.
संदीप पाठक सर. आरोही आता थोड्याच वेळात चालू होणार आहे सगळा शो, सगळे सेलिब्रिटी स्टेजवर आले.
वाटतंय ना?
हो. आणि आरोहीने सँडविच खाल्लं, दातात क्लिप मध्ये अडकून आली गोबी.
मी तुला तिथे विचारलं होतं, तू नाही सांगितलं यार.
पत्ता.
तेव्हा पण विचारलं मी, ओके ना, ओके ना, ओके बोललास.
ती पेशन्स लागता ना, किती वेळ बसावं लागतं.
खूप
9:30 झाले रात्रीचे आता.
मी टाइम कळालाच नाही ना, मध्ये काहीच वाटत नाही सकाळ की रात्र.
इथून पुढे विजेता जरी एक असला तरी दोन्ही उपविजेते असणार आहेत. आम्ही त्यांनाही बक्षीस देणार.
हा राघव आहे इंद्रायणी सिरियलमध्ये, बट डेली आपले ब्लॉग बघत असतो, व्हिडिओ बघत असतो. Thank you Raghav, तुझी सिरियल पण आम्ही बघूया नक्की आता. आणि प्राईज भेटलेला आहे, फर्स्ट प्राईज. बट ॲक्च्युली इथं आलो ना तेच फर्स्ट प्राईज होतं आमच्यासाठी. आणि खरंच खूप छान वाटलं. स्टेजवर गेल्यावर आहे ना मी डायरेक्ट ब्लाइंड झालतो, ब्लाइंड. मला ते माईक हातात पण घ्यावं वाटत होतं, बट म्हटलं नको यार, आता आपल्याला प्राईज भेटलंय ना, बाकीच्यांना बोलायची संधी भेटली पाहिजे, म्हणून मी काही बोललो नाही, माईक पण हातात घेतलं नाही, मग ती संधी बाकीच्यांना दिली.
आणि त्यांना एवढा बघून बापरे, म्हणजे मला असं हँग पडले होते एकदम, कळतच.
आणि असं जवळून बघता आलं सगळ्यांना, ते पण रेग्युलर. सर एवढे मोठे ऍक्टर आहे, एवढे मोठे, बट इतक्या ग्राउंड लेवलला इतकं सिम्पल वागताना सगळ्यांसोबत. सरांची ब्ल्यू कलरची मागे टाटा सफारी दिसली की मी तो व्हिडिओ 2 मिनिटं थांबवतो <laughs> की यार नाही सर इतकं सामान्य वागता प्रत्येकासोबत. मग कोणी असो, भजे काढणारा असो, 2 मिनिटं थांबता, स्वतः भजे काढायला मदत करता, काही असो, सर इतकं सामान्य वागता आणि एवढे मोठे ऍक्टर यांना आम्ही भेटलो. खरंच आमचं भाग्य आहे सर.
अरे नाही नाही, thank you thank you
होप सो एक दिवस आहे ना तुमच्यासोबत काम करण्याची संधी भेटेल.
अरे नक्की मिळेल, योग येईल.
यस, आणि त्यासाठी आम्ही पुरेपूर मेहनत घेऊ सर. आणि हा एक प्लॅटफॉर्म भेटला आम्हाला. तुम्हाला आम्ही मोठ्या पडद्यावर बघतो आणि लोक आम्हाला छोट्या पडद्यावर बघतात, बट तुमचं स्ट्रगल खूप मोठं आहे सर, खूप मोठं डायरेक्ट म्हणजे.
तुम्ही ज्या प्लॅटफॉर्मवर काम करता आहात तोच प्लॅटफॉर्म तुम्हाला एक दिवस हळूहळू वरती वरती घेऊन जाईल आणि तुम्ही मोठे व्हाल.
हां
त्या प्लॅटफॉर्मशी लॉयल राहा, प्रामाणिक राहा, प्रामाणिकपणे काम करा.
येस सर, तेच तेच आम्ही आमच्या कर्मासोबत लावले सर डायरेक्ट. म्हणजे आपलं काम आपल्याला मोठं म्हणत असतं. जसं तुम्ही एवढे मोठे ॲक्टर सर, बट लिटरली जेव्हा मी तुमचे व्हिडिओ बघतो मला असं विश्वास नाही बनत यार खरंच असं असेल का, बट तुम्ही नॅचरली सगळ्यांसोबत एवढं घुलमिल एकदम मिक्स होऊन जाताना ती गोष्ट खूप जास्त आवडते. धन्यवाद सर आणि आशीर्वाद कायम असू द्या. परत पछाडलेला आहे ना, परत बघायचं आहे सर तुम्हाला. पळताना घाबरताना ती जी भूमिका आहे ना तुमची, आम्हाला परत बघायची आहे सर.
फाईट फाईट हो.
म्हणजे आमचं नाही, ओव्हरऑल दर्शकांचं आहे की तुम्हाला परत आम्हाला बघायचं आहे.
मध्येच जत्रा टूचं चालू होतं केदार, पण ते अजून त्याला ते 5 गोष्टी तयार आहेत, पण त्यातल्या अजून आम्ही थांबलो जरा, अजून ते करेक्ट.
हां हां, आम्हाला फक्त ते ऐकायचं आहे, भरत आला परत सर, प्लीज तुम्ही परत या सर, परत या.
हो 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 हो.
Yes yes sir, yes sir, आम्हाला परत हसायचं आहे.
चांगलं चांगलं आलं की करायला पाहिजे. गोष्टीमध्ये गंमत पाहिजे बरं. नुसतं आपलं करायचं मॅडनेस पाहिजे. आता तुम्ही आता एखादं मॅडनेस शोधतो ना आपण, मॅडनेस पण आलं की त्या गोष्ट गमत आहे.
हां नाही सर, तुमच्यात नॅचरल आहेत सगळ्या गोष्टी. तुम्हाला फक्त जर प्रॉपर स्क्रिप्ट भेटली ना तुम्ही सगळं करू शकता सर.
बघितलं का हसायचं?
येस सर, तुम्ही जरी आले जरी ना, असं मी म्हणतो एखाद्या सिनेमामध्ये तुम्ही दिसले जरी, तिथून शिट्ट्या आणि कॉमेडी ते चालू होतं मेन म्हणजे.
ॲक्च्युली आम्ही सर लहानपणापासून, म्हणजे लहानपणापासून जेव्हा आम्ही शाळेत होतो, शाळेत तेव्हा सह्याद्री चॅनलवर मराठी चित्रपट लागत होते.
हा होय होय.
आमची शाळा शनिवारी सकाळी राहत होती. आम्ही धावपळ करत येत होतो कारण मराठी चित्रपट.
खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. खूप चांगलं चांगलं.
Yes sir, thank you sir.
All the best.
And काही या ठिकाणी आम्ही ना स्पृहा मॅडमला पण भेटलो आहे. मॅडमचा सध्या मेकअप चालू आहे, नंतर आपण फोटो काढू. चला ना.
मला बिलीव्ह नाही होते रे, मला बिलीव्हच होत नाही. मी त्यांना भेटते, हँडशेक करते, बोलते, कळतच नाही, ब्लँक झाले. मला काय बोलू, मी नुसते तोंडाकडे बघते त्यांच्या.
व्हिडिओ
बाहेर आहेत सगळे. हो, सगळे बाहेर गेले. मी
अरे स्पृहा मॅडमला एवढा जवळून बघती तू कसं?
यार एवढं डाऊन टू अर्थ ते वाटलं नव्हतं. इतकं छान स्वभाव आहे, म्हणजे एकदम फ्रीली बोलल्यात.
आरोही आहे ना आज सगळ्या तिच्या आवडतीच्या कलाकारांना भेटले. आरोही काय सांगशील?
एकदम भारी वाटलं. मी सांगितलं ना, एकदम भारी वाटते. म्हणजे मला कळतच नाही काय बोलू त्यांना. मला बोलावं पण वाटतंय त्यांच्यासोबत आणि ते पण बोलतायत हा, फ्रीली बोलतायत. एकदम छान स्वभाव आहे सर्वांचा, पण काय बोलावं तेच कळत नाही मला.
मावशी चष्मा आवडला ना <laughs> सगळ्यात?
<laughs> हो, चष्मा एकदम युनिक आहे. <laughs> तो चष्मा बघत आहे ना.
लक्ष देणार, डायरेक्ट वरती गेला, भेटून आला सगळ्यांना.
अर्धा मिनिट करू. मला एक गोष्ट सांग, हा एपिसोड कधी जाणार आहे?
छत्रपती संभाजीनगरला नक्की येणार.
नक्की येणार. अरे नक्की, खूप छान करता तुम्ही, मस्त मस्त. अरे माझ्या पाया नको पड भाऊ. Mike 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 mike. आम्ही बक्षीस दिलं, एक माईक नाही देऊ शकत आम्हाला.
हा सर, तुमचं चला सर,
माझ्या.
गाईज फायनली शूट झालंय, लवकरच आमचा एपिसोड येणार आहे. And guys we got first prize आणि खरंच खूप छान वाटतंय. आणि सगळ्याच कलाकारांचं धन्यवाद. आणि इतकं भारी वाटलं ना, मी आता ना गाडीत बसल्यावर बाकीचा एक्सपिरियन्स सांगतो तुम्हाला. Okay, thank you sir. चलो तर गाईज आम्हाला ना जाता आता कोणीतरी मेंबर असं वाटत होतं की सुटलंय फोटो काढायसाठी. भाऊ कदम सर भेटले, त्यांच्यासोबत फोटो घेऊन टाकला. अरे तेच राहिले होते ना,
हा, आम्ही असे पळतच आलो, म्हणलं आपण याला पहिले सांगू कारण की ते चालले जातील मग परत. आम्ही पळतच आलो तुला सांगायसाठी.
आणि त्यांच्यासोबत फोटो वगैरे घेतला, सगळ्या कलाकारांना भेटलो आणि खरंच खूप छान वाटलं. अँड गाईज सगळ्यांच्या आशीर्वादाने आपल्याला फर्स्ट प्राइज भेटलं. आणि तुम्ही नक्की फुल एपिसोड बघा. आणि ट्रॉफी दाखव ना, ट्रॉफी एक मिनिट मी ट्रॉफी दाखवतो.
ट्रॉफी
ऍक्च्युअली मला तिथंच दाखवायची होती बट तेवढा वेळ भेटला नाही तिथं, सो आता दाखवतो ब्लॉगमध्ये. हे बघा अशा पद्धतीची ट्रॉफी आहे. आणि बाकीचं तुम्हाला फुल एपिसोड बघायचा आहे टीव्हीवरती, कलर्स मराठीवरती. मी डेट तुम्हाला लवकर सांगेल, ऍक्च्युली मला पण डेट माहित नाही कधी येणार आपला एपिसोड, बट प्रत्येकाने तो एपिसोड बघायचा आहे, त्यांच्या स्टोरीला ठेवायचा आहे. याबरोबर आपल्याला एक गिफ्ट प्राईज पण भेटलेलं आहे, एक गिफ्ट पण भेटलेलं आहे. त्या गिफ्टमध्ये काय ऍक्च्युली हर्षदला किती वेळचा प्रश्न पडलेला होता, तर चला एकदा ते गिफ्ट ओपन करून बघू. अरे दाखव त्या गिफ्टमध्ये काय आहे, मला सुद्धा प्रश्न पडला आहे.
चलो अनबॉक्सिंग करेंगे.
बॅग.
ए बॅग आहे.
वाव, मी आजच म्हणत होतो ना तुला की मला बॅग घ्यायची आहे. सिरियसली सांग, मी तुला काय म्हटलं होतं आज, दाखव.
हो, साईड बॅग घ्यायची बोलला होता.
अँड गाईज इतकी क्यूट साईड बॅग आहे क्रोमा कंपनीची. वाव, एकदम ब्रँडेड आहे परत. अरे क्रोमा कंपनीची आहे, मस्त आहे आणि प्युअर लेदर आहे परत.
येस,
हे बघा, वाव छान बॅग आहे. Thank you so much आम्हाला इन्व्हाइट केल्याबद्दल. मस्त बॅग भेटली आणि मेन म्हणजे ट्रॉफी भेटली, सन्मान झाला, ते पण खूप महत्वाचं आहे. आणि हर्षद इतका कलाकार आहे, तिथं मध्ये ब्रेक झालता ना, वरती स्टेजवर गेला, परमिशन नसता, म्हणजे बाकीच्यांना कोणाला परमिशन नव्हती, बट हर्षद वरती गेला स्टेजवर, सगळ्यांना भेटून वगैरे आला. नंतर भाऊ कदम सर भेटले ना, मग ते म्हणे अरे तुला फोटो घ्यायचा होता ना, घेऊन टाक म्हणे आता फोटो. नंतर जेव्हा बाहेर भेटलो तेव्हा, कारण तिथं ऑन शूट तर फोटो घेता आला नाही.
आपल्याला खालून जायचं होतं.
खालून रस्ता बंद होत ना.
अरे यार चलो जाऊन सीधा. अँड आता आम्ही संभाजीनगरला आलोय. आमची झोप झाली नाही कारण रात्री ना 2:30-3 पर्यंत शूट चाललं. सो आता आहे ना आम्ही आराम करणार आहे प्रॉपर. तिकडं आरोही लोळतीये आणि इकडं हर्षद सर लोळताय. आणि मम्मी हे बघ ट्रॉफी.
काय सांगशील?
माझं स्वप्न पूर्ण केलं बाबा.
टीव्हीवर यायचं ना?
टीव्हीवर यायचं.
लवकरच आपला एपिसोड येईल, सगळ्यांनी नक्की एपिसोड बघा, स्टोरी ठेवा, शेअर करा. आपल्या सगळ्या रिलेटिव्हनी पण स्टेटस ठेवला.
आम्ही पण रात्री किती वेळा तुमच्या स्टोऱ्या ते चेक केलं, 12-12:30 वाजेपर्यंत.
आम्हाला पण धकधक धकधक होत होती.
हम्म.
आरोहीला म्हटलं चल प्राईज भेटल नाही भेटल, आपण आलो ना, ते खूप महत्वाचं आहे.
हो, सर्टिफिकेट पण भेटलं असतं ना मग नंतर.
काय काय तर मग उपविजेत्यांना पण ट्रॉफी होती, छोटी ट्रॉफी होती फक्त.
फर्स्ट प्राइज नसतं भेटलं तर. ते पप्पाला बी इतके हे होते ना.
बट आपलं फर्स्ट प्राईज होतं ना, आपली फक्त ट्रॉफी साईज मोठी होती, बट तिथं बोलवलं, सन्मान केला, हेच आपल्यासाठी फर्स्ट प्राईज होतं, ते महत्वाचं होतं.
हे जास्त महत्वाचं त्या स्टेजवर जाणं.
सगळ्या कलाकारांना भेटता आलं आणि इतके सगळे डाऊन टू अर्थ, ते सगळे एकदम चांगले बोलले.
हा.
अलका मॅडम, भरत जाधव सर, सगळ्यांना बोललो मी डायरेक्ट. आणि आता आहे ना मी झोपून राहणार आहे, मला खूप जास्त झोप येते मित्रांनो. आणि त्याचबरोबर वेळ झाली आहे व्लॉग या ठिकाणी एंड करायची. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्लॉग कमेंट करून नक्की सांगा, आणि तुम्ही किती खुश आहे माझ्यासाठी, आपल्या सगळ्यांसाठी ते कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, love you and take care.